मंडळी, आज आपण चवळीची उसळ ही रेसिपी या व्हिडिओमध्ये बघत आहोत. वाटण करून केलेली ही उसळ चवीला खूप छान होते. पोळी बरोबर, भाकरी बरोबर, अगदी भाताबरोबर सुद्धा ही उसळ छान लागते. टिफिनमध्ये घेऊन जायला सुद्धा हा एक छान ऑप्शन आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, ऋतुराधा रेसिपीजमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता इथं मी एक वाटी चवळी घेतली. साधारण चार ते पाच जणांसाठी मी उसळ करणार आहे. आता ही चवळी देशी आहे, ही बारीक असते, चवीला छान असते. कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात ही देशी चवळी सहज मिळते. आता ही चवळी स्वच्छ धुवून घेऊया. चांगलं दोन ते तीन वेळा पाणी घालून आपण ही चवळी धुवून घ्यायची आणि साधारण एक सात ते आठ तास आपल्याला ही भिजवत ठेवायची आहे. आता रात्री मी ही भिजवत ठेवली आहे म्हणजे मला दुसऱ्या दिवशी सकाळी ह्याची उसळ करता येईल. हे बघा, रात्रभर मी चवळी भिजवत ठेवलेली आहे आणि ही व्यवस्थित भिजलेली. आता ही देशी चवळी बारीक असते, त्यामुळे ही जास्त फुगत नाही. आता ही चवळी आपल्याला शिजवून घ्यायची. कुकरमध्येच मी चवळी शिजवते. चवळी बुडेपर्यंत पाणी घालून याच्या दोन शिट्ट्या करून आपल्याला चवळी शिजवायची आहे. जोपर्यंत कुकर होतोय तोपर्यंत आपण एक वाटण करून घेऊ. त्यासाठी मी कढईमध्ये एक चमचा तेल गरम केलं. एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि तो यामध्ये घालून परतत आहे. कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, इथं कांदा छान लालसर झालाय. आता यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घातल्यात, तसेच एक अर्धा इंच आलं बारीक करून घातलेलं आहे. त्याच्यानंतर दोन चमचे किसलेलं सुकं खोबरं घालायचं. आता पुन्हा हे एकदा मिश्रण परतून घेऊया. आता खोबरं जरासं लालसर होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण भाजून घ्यायचं आहे. हे बघा, इथं खोबरं लालसर झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता मिश्रण गार झाल्यानंतर ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तसंच ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर मूठभर घातलेली आहे. आता उसळीला दाटसरपणा येण्यासाठी याच्यामध्ये मी थोडे भाजलेले शेंगदाणे घालते. एक दोन चमचे भाजलेले शेंगदाणे घातले. आता गरज असेल तसं पाणी घालून याची छान ग्रेव्ही करून घेतली. हे आपलं वाटण तयार आहे. आता आपण उसळ करायला घेऊ. ज्या कढईमध्ये मी कांदा भाजलाय त्याच्यातच मी उसळ करते. आता मी ह्याच्यात दोन ते तीन चमचे तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर हळद आणि हिंग घातलेला आहे. त्याच्यानंतर आपण जे वाटण केलेलं आहे ते सगळं वाटण याच्यामध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित परतून घेऊया. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतायचं आहे. आता या वाटणामध्येच आपण चवीनुसार मीठ घालूया. तसेच थोडासा गोडा मसाला घातलेला आहे. तसेच कांदा लसूण मसाला आपल्याला इथं घालायचा आहे. साधारण एक दोन लहान चमचे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं मसाला वापरू शकता.
आता हे मिश्रण पूर्ण परतून घेऊया. तसंच एकीकडे मी गॅसवर पाणी गरम करत ठेवले आहे, ते आपल्याला उसळीमध्ये वापरायचं आहे. आता मसाल्याला छान तेल सुटले, आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घालूया. आता ह्याच्यात रंग येण्यासाठी मी इथं बेडगी मिरचीचं तिखट वापरलेलं आहे. तिखट आणि मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसंच यामध्ये मी चिंचेचा कोळ आणि थोडासा गूळ घातलेला आहे. इथं आपण टोमॅटो वापरलेला नाही, टोमॅटोपेक्षा चिंच आणि गुळानं उसळीला खूप छान चव येते. आता ह्या मिश्रणाला छान उकळी येऊ दे. आता हे बघा, कुकर झालेला आहे आणि आपली ही चवळी व्यवस्थित शिजलेली आहे. दोन शिट्ट्यांमध्ये ही चवळी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे, खूप जास्त पण नाही आणि अगदी कमी पण नाही. आता या मिश्रणाला सुद्धा छान उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपण शिजवलेली ही चवळी घालूया. चवळी घातल्यानंतर सुद्धा हे मिश्रण छान पाच मिनिटं व्यवस्थित उकळून द्यायचं, म्हणजे सर्व चवी छान एकजीव होतात आणि उसळ छान एकजीव होते. आता जरी तुम्हाला ही उसळ पातळ वाटत असेल तरी ती नंतर आळून येते, छान दाटसर अशी ही उसळ होते. बघा, पाच ते सात मिनिटं मी मस्त हे उकळवलेलं आहे आणि छान दाटसर अशी आपली ही चवळीची उसळ तयार झाली. पोळी बरोबर, भाकरी बरोबर, भाताबरोबर ही उसळ मस्त लागते. बघा, मस्त उसळ, कांद्याची कोशिंबीर, झुणक्याची वडी, भाकरी, मस्त असा मेनू तयार झालाय. तसं ही झुणक्याची वडी आणि कांद्याची कोशिंबीर याची रेसिपी सुद्धा आम्ही लवकर दाखवणारच आहे. पण उसळीची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.